shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी नवीन वर्ष चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून सुरू होते. या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली असे मानले जाते आणि या मराठी नवीन वर्षात आलेली पहिली पौर्णिमा चैत्र पौर्णिमा हिला खूप महत्त्व आहे. हा दिवस भगवान विष्णूंच्या उपासनेसाठी समर्पित आहे. या शुभ मुहूर्तावरती भगवान विष्णू आणि चंद्राची पूजा करणाऱ्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हटले जाते. आणि यंदा चैत्र महिन्याची पौर्णिमा 23 एप्रिल रोजी पहाटे 3:25 सुरू होणार आहे. त्याचवेळी ती दुसऱ्या दिवशी 24 एप्रिल रोजी सकाळी 5:18 समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार चैत्र पौर्णिमेचं व्रत 23 एप्रिल रोजी पाळण्यात येणार आहे. पौर्णिमेच्या ज्याही सेवा व उपाय आपण करतो ते आपल्याला 23 एप्रिल रोजीच करायचे आहेत. 9 एप्रिल 2024 रोजी चैत्र नवरात्रीला सुरुवात झाली होती आणि त्याची सांगता 17 एप्रिल रोजी झालेली आहे. पण या काळामध्ये जर तुमच्या हातून तुमच्या कुलदेवीची सेवा घडली नसेल तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही एक दिवस देवीची उच्च कोटीची सेवा करू शकता. तर या सेवेमध्ये तुम्हाला काय काय करायचं आहे, कोणते कोणते उपाय करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कुलदेवी जी आहे ती आपल्या कुळाचं रक्षण करणारी, कुळाचा उद्धार करणारी देवी असते. आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती ही असतेच. तसं तर वर्षभरातून किमान एकदा तरी कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन तिचा मानसन्मान करावा. पण आता मूळस्थानी जाणं प्रत्येक वेळी शक्य होत नाही, त्यामुळे घरातच आपण काही विशेष सेवा करून कुलदेवीची कृपादृष्टी मिळवू शकतो. संपूर्ण कुटुंबावरती तिचे आशीर्वाद मिळावेत यासाठी काही सेवा घरामध्ये करू शकतो. यासोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी जर तुम्हाला सत्यनारायणाची सेवा सुरू करायची असेल तर चैत्र पौर्णिमेपासून तुम्ही 12 महिन्याच्या सत्यनारायणाच्या व्रताला सुरुवात करू शकता. उदयतिथीनुसार 23 एप्रिल रोजीच आपल्याला सत्यनारायणाची पूजा करायची आहे आणि जे नवीन सेवेकरी आहे ज्यांना सत्यनारायणाची सेवा सुरू करायची आहे पण माहिती नाही आहे की कधीपासून सुरू करावं, तर त्यांनी चैत्र पौर्णिमेपासून संकल्पित या 12 महिन्याच्या सेवेला सुरुवात करायची आहे. संकल्प कसा करावा यावरचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तिथून तुम्ही तो बघू शकता. सत्यनारायण हे जे व्रत आहे ते प्रदोष काळामध्ये करत असतात. तर पहा, सायंकाळी 5 ते 7च्या दरम्यान तुम्ही सत्यनारायण घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने करू शकता. तर सत्यनारायण कसा करावा यावरचा सुद्धा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. एंड स्क्रीनला मी तो व्हिडिओ टाकेल, तिथून तुम्ही तो बघू शकता.
घरामध्ये खूप कर्जबाजारीपणा झालेला आहे, आर्थिक स्थैर्य नाही, अशा वेळेस अतिशय उच्च कोटीची अखंड लक्ष्मी प्राप्तीची सेवा म्हणजे सत्यनारायणाची सेवा तुम्ही नक्कीच सुरू करा. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल किंवा फोटो असेल, यावरती काही विशेष सेवा आपल्याला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहेत. तसं चैत्र नवरात्रीमध्ये पण बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींनी काही सेवा केल्या असतील, मी त्या सेवा तुमच्यासोबत शेअर पण केल्या होत्या, पण काही कारणास्तव तुम्हाला त्यावेळेस वेळ नसेल आणि तुमच्या हातून एकही सेवा घडली नसेल, तुम्ही चैत्र पौर्णिमेची ही संधी सोडू नका. या ज्या सेवा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे यातली जी जमेल ती सेवा तुम्हाला करायची आहे. सगळ्यात आधी तुमच्या देव्हाऱ्यात असलेल्या कुलदेवीच्या फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं. मूर्ती किंवा टाक असेल तर त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. एक ताम्हण घ्यायचं, त्यामध्ये तुम्हाला टाक ठेवायचा आहे आणि त्यावरती पाण्याने, पंचामृताने आणि परत पाण्याने असा अभिषेक करायचा. अभिषेक करत असताना नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर देवीच्या टाकाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि टाकाची एका चौरंगावरती किंवा पाटावरती स्थापना करायची. चैत्र नवरात्रीच्या काळामध्ये जर तुमच्याकडून दुर्गा सप्तशतीचा एकही पाठ झाला नसेल तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही नक्कीच हा पाठ करा. देवीची अतिशय उच्च कोटीची आणि प्रभावी अशी सेवा आहे. तसं तर आपल्याकडून नित्यसेवेमध्ये देखील दुर्गा सप्तशतीचे पाठ व्हायला हवेत, पण आता या धावपळीच्या युगामध्ये हे पाठ नियमितपणे प्रत्येकाकडून होत नाही, पण नवरात्रीच्या काळामध्ये आपण ह्या सेवा करत असतो. आता चैत्र नवरात्रीमध्ये तुमच्याकडून जर ही सेवा घडली नसेल तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी देखील तुम्ही हा संपूर्ण पाठ करू शकता. हा दुर्गा सप्तशतीचा एक पाठ कसा करावा, तुम्हाला जर संकल्पित ही सेवा करायची असेल तर ती कशी करायची आहे यावरचे डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहेत, तिथून तुम्ही ते बघू शकता. किंवा तुम्ही चैत्र पौर्णिमेच्या दिवशी एक जरी पाठ केला तरी तुम्हाला कुलदेवीचे विशेष आशीर्वाद लाभतील, कारण पौर्णिमा ही तिथी अत्यंत शुभ मानली जाते. काही शुभ योग या दिवशी तयार होतात, त्यामुळे आपल्या कुटुंबावरती कुलदेवीचं कृपाछत्र राहतं, आशीर्वाद आपल्या कुटुंबाला लाभतात. आणि जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य नसेल किंवा तुमच्याकडे पोथी नसेल तर स्वामी समर्थ केंद्रातील जी नित्यसेवा स्तोत्रमंत्र ही पोथी आहे त्यामध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्रम दिलेलं आहे. हे अगदी 1 ते 1.5 पानाचं आहे, याचं पठण तुम्ही करू शकता. या स्तोत्राचं पठण केल्यामुळे संपूर्ण दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं पुण्य तुम्हाला लाभतं. यासोबतच नित्यसेवेमध्ये जर तुम्हाला कुलदेवीची सेवा करायची असेल तर रोजच तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण करू शकता. तसं तर नित्यसेवेमध्ये दुर्गा सप्तशतीमधील रोज 3 अध्याय वाचावेत, पण आजच्या या धावपळीच्या युगामध्ये रोजच ह्या सेवा नियमितपणे करणं शक्य होत नाही. त्यामुळे सिद्धकुंजिका स्तोत्रमचं तुम्ही अगदी 5 मिनिटांमध्ये पठण करू शकता. नियमितपणे जर तुम्ही ही सेवा केली तर तुमच्या हातून देवीची सेवा देखील घडेल आणि देवीचे आशीर्वाद देखील लाभतील. आणि रोज करणं शक्य नसेल तर किमान मंगळवारी पौर्णिमेला या दिवशी तुम्ही या सेवा करू शकता. यासोबतच ललिता पंचक स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता. ललिता पंचक स्तोत्र संस्कृतमध्ये देखील आहे, प्राकृतमध्ये देखील आहे. दोन्हीपैकी एका स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता. ही देखील कुलदेवीची अतिशय प्रभावी सेवा आहे.
आणि सांगितल्याप्रमाणे रोजच जर ह्या सेवा करणं शक्य नसतील तर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी मंगळवारी ह्या सेवा नियमितपणे करू शकता. आता त्यानंतर दुसरी अतिशय महत्त्वाची सेवा जी आपल्याला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे ती म्हणजे कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन. कुंकुमार्चन म्हणजे देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत कुंकुवाने केलेलं अर्चन. ही देवीची अत्यंत प्रभावी सेवा मानली जाते. यामुळे कुलदेवी प्रसन्न होते. त्यामुळे ही सेवा तुम्हाला आवर्जून चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. इतर कोणत्याही सेवा नाही झाल्या तरी कुलदेवीच्या टाकावरती अभिषेक करायचा, कुंकुमार्चनची सेवा करायची. कुंकुमार्चन करत असताना नवार्णव मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. स्क्रीनवरती तुम्हाला नवार्णव मंत्र दिसत आहे, ओम एम रीम क्लीम चामुंडा विच. 16 वेळा किंवा 108 वेळा नवार्णव मंत्राचा जप करत तुम्ही कुंकुमार्चनची सेवा करू शकता. त्यानंतर हे कुंकू तुम्ही एखाद्या डबीमध्ये भरून ठेवा, देवीचा आशीर्वाद समजून. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चैत्र नवरात्री दरम्यान जर तुम्हाला कुलदेवीची ओटी भरणं शक्य झालं नसेल तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला आवर्जून आपल्या कुलदेवीची घरच्या घरी ओटी भरायची आहे. घरच्या घरी ओटी कशी भरावी यावरचा सेपरेट व्हिडिओ चॅनलवरती आहे. तर ओटीच्या साहित्यामध्ये एखादी नवीन साडी तुम्हाला घ्यायची आहे, त्यावरती श्रीफळ ठेवायचं आहे, त्यावरती गजरा ठेवायचा, देवीचं शृंगाराचं साहित्य, बांगड्या, त्यानंतर ओटीचं सामान ज्यामध्ये अख्ख्या अखंड अक्षदा, 5 प्रकारची फळं, त्यावरती दक्षिणा ठेवायची आणि ही ओटी जी आहे ती कुलदेवीच्या टाकासमोर न्यायची, आपल्या छातीपर्यंत आणायची. 3 वेळा असं करायचं आहे. त्यानंतर ती ओटी खाली ठेवायची, त्यावरती अक्षदा अर्पण करायच्या. ओटीच्या साहित्याचं काय करावं तर ओटीमधील जी साडी आहे ती तुम्ही स्वतः नेसू शकता किंवा तुम्ही तुमच्या सासूबाईंना देऊ शकता किंवा जवळपास एखादं मंदिर असेल तर ही ओटी जी आहे ती तिथे जाऊन देवीला अर्पण करू शकता. आणि बाकी जे श्रीफळ आहे किंवा इतर साहित्य आहे ते तुम्हाला फोडून खायचं आहे, जे खाण्यायोग्य आहे. आणि तांदळाची तुम्ही खीर बनवू शकता, भात बनवू शकता. दक्षिणा तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये दान करायची आहे. अशा प्रकारे या ओटीच्या साहित्याचा तुम्हाला वापर करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची सेवा जी आपल्याला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे ती म्हणजे आपल्याला लवंगांचं कुलदेवीला अर्चन करायचं आहे. 21 लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत, फूल असलेल्या, तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. आता ही जी सेवा आहे इच्छापूर्तीसाठी करायची आहे, तर तुमची जी ही इच्छा मनोकामना आहे ती कुलदेवीसमोर व्यक्त करायची आणि त्यानंतर तुम्हाला हे लवंगांचं अर्चन कुलदेवीला करायचं आहे. एक एक लवंग तुम्हाला हातात घ्यायची आहे आणि कुलदेवीच्या चरणाजवळ ही लवंग अर्पण करत असताना तुम्हाला कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. कमलात्मक मंत्र जो आहे तुम्हाला नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये मिळेल किंवा स्क्रीनवरती तुम्हाला दिसतोय तो मंत्र तुम्हाला पठण करत एक एक लवंग जी आहे ती कुलदेवीच्या चरणाजवळ अर्पण करायची आहे. देवीची अतिशय उच्च कोटीची सेवा, या सेवेमुळे कुलदेवी प्रसन्न होते. बघा, ही सेवा झाल्यानंतर या लवंगांचं काय करायचं तर ह्या सर्व लवंगा ज्या आहेत त्या तुम्हाला एखाद्या डबीमध्ये भरून ठेवायच्या आहेत आणि देवीचा प्रसाद समजून ह्या लवंगा ज्या आहेत त्या तुम्हाला प्रसादा स्वरूप खायच्या आहेत. कुटुंबातील सर्व सदस्यांनी रोज एक लवंग खाल्ली तरीही चालते, पण बाहेरील व्यक्तीला ही लवंग चुकूनही द्यायची नाही.
चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीचा कुलाचार करावा, ज्यामध्ये सांगितल्याप्रमाणे देवीची घरच्या घरी ओटी भरायची आहे. पूर्णावरणाचा नैवेद्य शक्य असेल तर देवीला जरूर अर्पण करावा. यासोबतच तुम्ही खिरीचा नैवेद्य अर्पण करू शकता आणि व्हिडिओमध्ये सांगितलेल्या कोणत्याही सेवा ज्या तुम्हाला शक्य आहेत त्या तुम्ही चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहेत. बघा, वर्षातून किमान एकदा तरी कुलदेवीचा कुलाचार हा आपल्या हातून व्हायला हवा. त्यामुळे घरच्या घरी का होईना आपण ही सेवा करू शकतो आणि कुलदेवीचे कृपाशीर्वाद मिळवू शकतो. तर कुलदेवीच्या ह्या सर्व सेवा ज्या आहेत त्या तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही करता येतील, पण शक्यतोवर सत्यनारायण करण्याच्या आधीच करून घ्या, जेणेकरून तुमच्या दोन्ही सेवा निर्विघ्नपणे पार पडतील. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा कुलस्वामिनीच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.